सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ह्या पंचवीस जानेवारीला पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेची सुरुवात चोवीस तारखेला चोवीस जानेवारीला रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होईल, तर पौर्णिमा संपणार आहे पंचवीस तारखेला पंचवीस जानेवारीला रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांनी. पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा. याच दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आपल्याला नाहीच काही जमलं तर पाच मिनिटाची तरी सेवा आपल्याला करायची आहे. त्या पाच मिनिटामध्ये एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करा, एक माळ लक्ष्मी मातेचा बीज मंत्र ओम श्रीम नमहा या मंत्राची एक माळ करा, एक माळ आपल्याला आपल्या कुलदेवताय नमहा तुमच्या देवीचा जो मंत्र असेल त्या मंत्राची एक माळ तरी अवश्य करा. तारक मंत्र पठण करा. तुम्हाला जी सेवा पाच दहा मिनिटात करता येईल तेवढी तरी सेवा आपल्याला तुपाचा दिवा लावून अगरबत्ती लावून आपल्याला ती सेवा करायची आहे. जी अगरबत्तीची रक्षा खाली पडेल स्वामींचं नाव घेऊन ती रक्षा घरातल्या सर्वांनी लावायची आहे. हा उपाय अगदी पाच मिनिटाचाच सांगितलेला आहे. ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी ही पाच मिनिटाची सेवा तरी आपल्याला करायची आहे, फलदायी ठरेल. अगदी मी म्हणत नाही तुम्ही एवढेच सारामृताचे पठण करा तेवढेच करा, अगदी नाही वेळ ना तुमच्याकडं मग पाच मिनिटाची ही सेवा आपल्या गुरूंची, आपल्या लक्ष्मी मातेची, आपल्या कुलदेवीची अवश्य करा. आणि जी रक्षा पडेल ताटलीत अगरबत्तीची ती आपल्या घरात सर्व व्यक्तींना लावा. तुपाचा दिवा लावून द्या. सेवा करताना कधी पण तुपाचा दिवा लावून मग सेवा करायची आहे. आणि तुम्हाला झालंच तर ह्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तरी अवश्य करा. अकरा माळी जप करा, अकरा वेळा तारक मंत्र मंत्राची सेवा करा. झालंच तर म्हणते मी, अगदीच नाही वेळ तर मी जी पाच मिनिटाची सेवा सांगितलेली आहे ती जरी केली तुम्ही तरीही चालेल. या दिवशी गुरु पुष्यामृत योग पंचवीस जानेवारीला संपूर्ण दिवस अगदी दुसऱ्या दिवशी सव्वीस जानेवारीपर्यंत आहे, सकाळी सूर्योदयापर्यंत तुम्हाला जी सेवा करायची आहे अगदी गुरु गुरुपुष्यामृतावर जी आपण नेहमी सेवा करतो आपल्या गुरूंची, आपल्या दत्तगुरू महाराजांची, आपल्याला गजानन महाराजांची, श्री साईबाबांची, तुम्हाला जी तुम्ही ज्या देवांना मानत असाल गुरु म्हणून, तसं तर देव एकच आहे, मी काही म्हणत नाही हे गुरु माना ते गुरु माना, पण तुम्ही ज्या देवांना मानत असाल तुम्ही त्यांची सेवा या गुरुपुष्यामृत योगावर अवश्य अवश्य करा. माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आपल्याला या दिवशी, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. जेवढी जमेल तेवढी करा. अगदी पाच मिनिटाची जरी केली तुम्ही तरी फलदायी ठरेल. पौर्णिमेला खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिलांनी घरात आपल्या लक्ष्मी नारायणाचे पूजन करा, सौभाग्यशाली ठराल. या दिवशी सर्वांनीच लवकर उठून सर सूर्यनारायणाची पूजा करा. देव्हाऱ्यातील देवांची पूजा करा. अगदी पंचोपचारे पूजा करा. आपल्या पंचामृताने देवांना अभिषेक घाला. छानशा साध्या पाण्याने अभिषेक घाला आणि छान आपली लाल पिवळी फुले चंदन लावून लाल पिवळी फुले वाहून छान प पूजा करा. एखादा गोड नैवेद्य ठेवा देवांना. घराची फरशी पुसताना गोमूत्र टाकून फरशी पुसा. थोडंसं गोमूत्र टाका, खडं मीठ टाका, हळद टाका, तुमच्याकडं गुलाबजल असेल ते टाका. अशी छानशी फरशी पुसताना तुम्ही हे सर्व वस्तू टाकून फरशी पुर पुसा. चमत्कारिक लाभ होतील तुम्हाला घरात. तुम्हाला नक्की करून बघा हा उपाय. मुख्य दरवाजा पुसून घ्या ह्या पाण्याने. आधी मुख्य दरवाजा पुसून घ्या, स्वच्छ करून उंबरठ्यावर सुद्धा उंबरठा सुद्धा पुसून घ्या, मुख्य दरवाजा पुसून घ्या. फरशी पुसण्याचं पाणी ह्या मुख्य दरवाजा पुसताना आणि उंबरठ्यांना नाही वापरलं तुम्ही दुसरं पाणी घ्या. आधी फरशी पुसून घ्या वाटलेस आणि मग उंबरठा आणि मुख्य दार पुसलं तुम्ही तरीही चालेल. पुन्हा त्याच वस्तू टाका मुख्य दार पुसताना वगैरे. हळद, गोमूत्र, गुलाबाचं पाणी, खडं मीठ सर्व टाकून आपला उंबरठा मुख्य दार स्वच्छ करून घ्या. हळदीचं लेपन करा. मुख्य दारावर सुद्धा हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. पौर्णिमेला चंद्राची पूजा करतो आणि चंद्र शीतलतेचं प्रतीक आहे. चंदन हे सुद्धा शीतलतेचं प्रतीक आहे. म्हणून आठवणीने हळदीच्या मिश्रणात थोडेसे चंदन नक्की टाका आणि मग उंबरठ्यावर लेपन करा. खूप प्रभावी ठ ठरेल. अगदी थोडंसं चंदन टाकलं तुम्ही हळदीचं लेपन करताना उंबरठ्यावर, त्यात थोडं चंदन, नाही तर चंदनाचे पाच बोटं जरी दिले, हळदीचं लेपन करून घ्या आणि मग पाच बोटं चंदनाचे लावून द्या. हळदी कुंकू वाहून उंबरठ्याची छान पूजा करा माता लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी. आजूबा मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढाल, आजूबाजू दोन दोन रेषा नक्कीच काढा, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. त्यामुळे साक्षात लक्ष्मी नारायण दोघेही प्रसन्न राहतात. अशा घरात सुखाची कमी पडत नाही. सकाळीच उंबरठा पूजन करून घ्या. दाराबाहेर एक सुवासिक धूप अगरबत्ती लावून द्या. देवी लक्ष्मी पौर्णिमेला खूप जागृत असते. जी व्यक्ती महिला आनंदाने देवी आईचे घरात स्वागत करते पौर्णिमेला, देवी आई माता लक्ष्मी धावत धावत तिच्या घरात प्रवेश करते, कायम प्रसन्न राहते. ह्या दिवशी खिरीचा देवीला देवी लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवा. तुम्हाला तांदळाची करायची तांदळाची करा, खे शेवयांची करायची शेवयांची करा, पण नक्की तुम्हा तुम्हाला गव्हाची खी खीर करायची असेल ती सुद्धा तुम्ही करू शकता आणि देवी आईला नैवेद्य दाखवा. त्यानंतर चंद्राला नैवेद्य दाखवा. तुम्ही रात्री जर नैवेद्य दाखवणार असाल चांदो मामाला सुद्धा नैवेद्य दाखवा आणि नैवेद्य दाखवताना ओम श्रीम नमः देवी लक्ष्मीचा मंत्र एकशे आठ वेळा एक माळ तरी जपायचा आहे. तुम्ही एक वेळा जरी लक्ष्मी मातेचा मंत्र जप केला सकाळी किंवा संध्याकाळी छानसा तुपाचा दिवा लावून, मी सांगितलंच गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, आपल्या स्वामींची एक माळ करा.
लक्ष्मी मातेची एक माळ करा, एक माळ कुलदेवतेची करा. तुम्हाला जेवढी सेवा होईल तेवढी करा. अगदी पाच मिनिटाची केली तरी चालेल. चंद्राला नैवेद्य दाखवताना ओ एम क्लीम सोमाय नमः, एम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तुम्ही अकरा वेळा केला तरीही चालेल, लाभ होईल तुम्हाला. पौष पौर्णिमेला एक तांब्या पाण्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकून चंद्राला अर्घ द्या. आपण जसं सूर्याला अर्घ देतो ना, तशाच प्रमाणे आपल्याला पौष पौर्णिमेला, शाकंभरी पौर्णिमेला थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या पाण्यात टाका आणि त्या पाण्याने आपण चंद्राला अर्घ द्या. जसं आपण सूर्यनारायण नारायणाला अर्घ देतो तसेच पौर्णिमेला सुद्धा पाण्यात गुलाबाच्या पाकळ्या टाक टाकून चंद्र चांदोमामाला अर्घ द्या. खूप फायदा दिसून येईल तुम्हाला. देवी लक्ष्मी श्री विष्णूंची उपासना केल्याचे फळ मिळेल तुम्हाला. पंचवीस तारखेला एक वेळ तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. मी म्हणत नाही तुम्हाला, आता तुम्ही म्हणाल ह्या ताई वाढवून सांगताय, एवढी सेवा करा तेवढी करा, असं नाही. तुम्हाला जेवढी जमेल तेवढी करा, पण जमलं दुर्गा सप्तशतीचा पाठ जमला तर नक्की करा. नाही तर तुम्ही एक एक माळ जपली देवी आईची किंवा स्वामींची तरीही चालेल. स्वामी म्हणजेच आपली कुलदेवी आहे, स्वामी म्हणजेच आपली लक्ष्मी माता आहे, स्वामी म्हणजे सर्व ब्रह्मांड नायक आहे. तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी करा. ह्या दिवशी पौष पौर्णिमेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्जन नक्की करा. तुमच्याकडं स श्रीयंत्र असेल त्यावर करा, तुमच्या कुलदेवीचा टाक असेल त्यावर करा. हजारो पटीने फळ मिळेल आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर आणि त्यात पौर्णिमा आलेली आहे. हा चान्स सोडू नका, ही सेवा आपल्याला करायचीच आहे. हजारो पटीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. सुख सौभाग्य वाढेल तुमचे, लाभ होतील भरभरून, घरात पैसा अडक्याची कसली कमतरता राहणार नाही. या दिवशी कुलस्वामिनीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तुम्हाला झालं तर मंदिरात किंवा आपल्या घरात सुद्धा तुम्ही कुलस्वामिनीची ओटी भरू शकता. त्या ओटीमध्ये एक पानाचा विडा सुद्धा ठेवू शकता. नंतर ती ओटी तुम्ही दुसऱ्या दिवशी शुक्रवारी वगैरे तुम्ही मंदिरात ठेवून या, नाही तर तुमच्या घराजवळ कोणी सुवासीन स्त्री असेल तिला तुम्ही दिली तरीही चालेल. किंवा तुम्ही घरात ते सामान साहित्य वापरलं, तुम्ही स्वतः बांगड्या घाला, त्यातल्या डोक्यात गजरा किंवा वेणी ठेवलेली असेल ती माळून घ्या. पानाचा विडा सगळ्यांनी घरात प्रसाद म्हणून खाल्ला तरीही चालेल. अगदी साधी सोपी सेवा करायची आहे आपल्याला, पण नक्की करायची आहे. आपल्या घरावर माता लक्ष्मी का कुलस्वामिनी कायम प्रसन्न राहते, आपले रक्षण करते आपल्या घरादाराचे, आपल्या लेकरांचे. म्हणून ही आपल्याला छोटीशी का होईना सेवा अवश्य करा करायचीच आहे. घरावरील संकट दूर होतात, यामुळे घरात भरभराट होते, प्रगती होते, अडलेली कामं पूर्ण होतात. लग्नातील दोष, तुमचे लेकरं बाळं मोठे झालेले असतील, लग्नात दोष काही अडचणी येत असतील, लग्नातील दोषसुद्धा दूर होतात. कुंकुमार्जन करताना श्री सुक्तम याचे पठण करा, एक वेळा तरी करा. नाहीच झालं तुम्ही अष्ट लक्ष्मी अष्टक पठण केलं तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा तरी पठण करायचे आपल्याला ह्या दिवशी. आता एक चांगला उपाय सांगते तुम्हाला. तुमच्या घरात निगेटिव्हिटी असेल, काही नकारात्मकता असेल तर पौष पौर्णिमेला संध्याकाळी गाईची शेणी घ्या, थोडीशी तुकडा तो जाळायचा आहे आपल्याला. त्यावर या पाच वस्तू जाळायच्या आहे. एका ताटलीत लहानशी शेणीचा तुकडा घ्या, त्या शेणीचा तुकडा जाळून घ्या थोडासा. त्यावर थोडासा एक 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 कापूर, आपल्याला तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल किंवा साधा पण कापूर चालेल. एखाद्या वाटीत थोडंसं गाईचं तूप घ्या, त्यात तो कापूर भिजवून ठेवा. एक पाच मिनटं भिजवून ठेवला तुम्ही तरीही चालेल. गाईच्या तुपात भिजवलेला कापूर, चार पाच कापराच्या वड्या, लहान असतील तर सात घ्या कापराच्या वड्या, एक एक करून आपल्याला जाळायच्या आहे गाईच्या शेणीवर. त्यावर चार लवंग जाळायच्या आहे, थोडीशी पिवळी मोहरी चुटकीभर, गुगल किंवा खडा धूप असेल बारीक केलेला, थोडीशी भुकटी टाका त्यावर. आणि मुख्य आणि सर्वात प्रभावी गोष्ट ती म्हणजे जटामासी. कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानात तुम्हाला किंवा आयुर्वेदिक दुकानात सहज मिळून जाईल. तुम्ही फक्त सांगा जटामासी द्या, ती घरात आणूनच ठेवा. प्रत्येक पौर्णिमेला गाईच्या तुपात थोडासा कापूर भिजवून द्यायचा, संध्याकाळीच भिजवून द्यायचा आणि बरोबर सात साडेसात वाजता आपल्याला गाईच्या शेणीचा तुकडा जाळायचा. त्यावर एक एक करून गाईच्या तुपात भिजवलेला कापूर जाळायचा. त्यावर थोडीशी पिवळी मोहरी, चार लवंगा, गुगल किंवा खडा धूप जो असेल तुमच्याकडं तो धूप जाळा आणि थोडासा जटामासी जाळायचा आहे. तुम्हाला कापराबरोबर ह्या वस्तू जाळायच्या आहेत. देवाला दाखवून द्या, संपूर्ण घरात फिरवा, नंतर मुख्य दाराजवळ ठेवून द्या. बघा, या सर्व पाच वस्तू इतक्या प्रभावी आणि चमत्कारिक आहे. घरात कितीही कितीही गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी असेल, काही वाईट शक्ती असेल, शत्रू त्रास देत असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, कुठलेही दोष संपूर्ण दूर होईल. तुम्हीच मला सांगाल की ताई चांगला उपाय तुम्ही सांगितलेला आहे. जटामासी आणून ठेवा. तुम्ही जेव्हा माझा हा व्हिडिओ बघाल तेव्हाच दुकानात जा. काही महाग वस्तू सांगितलेली नाही आहे. जटामासी आणून ठेवा. घरात लक्ष्मी माता कायम वास करेल. खास उपाय आहे लक्ष्मी मातेला घरात प्रभावी उपाय आहे माता लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी. प्रत्येक पौर्णिमेला आपण हा महिलांनी उपाय करायचा आहे. दरिद्रता बाहेर जाईल, कायमची लक्ष्मी माता अखंड वास करेल तुमच्या घरात. श्रीमंतींच्या यादीत तुमचे नाव लवकरच घेतलं जाईल. इतका चांगला आणि प्रभावी उपाय आहे. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमच्या मुलाबाळांची, नवऱ्याची प्रगती होईल. इतका चांगला उपाय आहे. खूप प्रगती होईल, प्रत्येक काम तुमच्या मनाप्रमाणेच होईल होईल. कापरासोबत आपण जटामासी जाळतो, त्याने घरात खूप फरक जाणवतो, अगदी सकारात्मक फरक जाणवतो. कुंडलीत काही दोष असतील ते दोषसुद्धा दूर होतात. कुलदैवत माता लक्ष्मी नारायण कायम प्रसन्न राहतात.
हा उपाय तर आपल्याला पौर्णिमेला नक्की करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.